गणपतीचा आशीर्वाद घ्यायसाठी आलेलो.
अरे फुल जल्लोष आणि फुल एनर्जी असते.
खूप छान वाटतंय. तिकडे तो ब्रिजला अडकलाय, त्याच्यामुळे सगळी इथे आता कसरत चालू आहे हा BMCचा पोल काढण्यासाठी. बघ, आस लागली आहे तुझ्या दर्शनाची, तुला डोळे भरून पाहण्याची आणि उजाडले ते सोनेरी पहाट बाप्पाच्या आगमनाचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आहे 11 ऑगस्ट 2024 आणि मी आता आहे मुंबईतील प्रसिद्ध अशा parel workshop. parel workshop म्हटलं तर आपल्याला ऑब्व्हियसली आपल्याला गणपती आठवतात. आज आहे मुंबईतील गणपती आगमन सोहळा आज सुरू होतो आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यापासून सर्व आगमन सुरू होतात. गेल्या रविवारी झाले ते सुरतला गेले, कोल्हापूरला गेले, म्हणजे लांब लांबचे जे गणपती होते ते आगमन त्यांचं झालेलं आहे. आज मुंबईचं सुरू होत आहेत. आज प्रमुख असे आहेत ते म्हणजे काळा चौकीचा महागणपती आहे, खेतवाडीची सातवी गल्ली आहे. त्या दोघांचं पण वेगळं वेगळं वैशिष्ट्य आहे ॲक्च्युली. म्हणजे कसं काळा चौकीचा महागणपती तो पारंपरिक आगमन सोहळा असतो आणि खेतवाडी सातवी गल्ली यावर्षी त्यांचा 75वा आगमन सोहळा आहे. तर आणि इतर पण असणार तर गर्दी, जल्लोष, उत्साह नक्कीच असणार आहे, कारण गणेशोत्सव म्हटलं तर जल्लोष आला. तर चला कोणती वाट न पाहता आपण गणपती बाप्पा मोरया म्हणत आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे बघा, आत्ताच पावसाने सकाळपासून विश्रांती घेतलेली आहे. इथे बघा सर्व या सगळे शेडच्या खाली थांबलेले आहेत, पण आता आपण चाललो आहोत पलीकडे जिथून गणपती बाहेर येणार आहे. अरे बघा, इथे पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी छत्र्या वगैरे उघडलेल्या आहेत. ॲक्च्युली आगमनाच्या वेळेला पाऊस असणं म्हणजे खूप व्यत्यय असतो, कारण की कसं गणपती पण तेवढं झाकावं लागतं, म्हणजे भिजला नाही पाहिजे. जे व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर वगैरे असतात त्यांना कॅमेरा वगैरे सर्व सांभाळून ठेवावं लागते आणि कसं भिजवता पण येत नाही. ॲक्च्युली कसं गणेशोत्सवाबद्दल लोकांना खूप ओढ आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप ओढ आहे. याचं छोटंसं उदाहरण म्हणजे काय की गणपती निघायचा टाईम जरी मंडळाने 10 वाजता दिलेला असो, त्यांना माहिती असते की गणपती बाहेर निघणार 3 वाजता, तरी ते सर्व आहेत ना सकाळी झालेले असतात आणि त्यातला मी पण आहे. आणि आता इथे खेतवाडीच्या मोर्याला तर सुरुवात होणार आहे आगमनासाठी. आणि इथे आपण बघू शकतो इथे सर्व पोलीस यंत्रणा वगैरे सगळे सज्ज झालेले आहे, कारण की आता गणपती जेव्हा निघतील तेव्हा इथे खूप ट्रॅफिकची समस्या होते, म्हणजे सर्व ट्रॅफिक होऊन जाते गणपती वगैरे निघाल्यावर. हो या, तर चला आपण आता इथे विनसटर घालूया. म्हणजे कसं पाऊस येतोय पण आधीच आपण प्रिपेअर राहिलेलं बरं असते, कारण कसं आपण व्हिडिओ चालू केली आणि नंतर मग पाऊस आला ना तर पुन्हा ते घाला वगैरे तेवढ्यामध्ये वेळ निघून जाईल आणि त्याच्यात जर गणपती आला मग तर बेकार धांदळ होऊन जाईल. त्याच्यामुळे मी आता रेडीमध्ये आता आहे, तुम्ही व्हिडिओ बघण्याच्या तयारीत राहा. गणपती बाप्पा मोरया.
वाहतूक सुरळीत राहिली पाहिजे. फुटपाथवर उभे राहा, फुटपाथवर.
ते आता आगमनासाठी parel workshopच्या बाहेर आलेलं आहे आणि इथे खूप पावसाला सुरुवात झालेली आहे. बोला गणपती बाप्पा! आणि खूप सुंदर अशी मूर्ती वाटते आहे. खेतवाडी सातवी गल्ली, khetwadi cha morya यावर्षी 75 वर्ष आहे आणि हंसावरती स्वारी निघालेली आहे खेतवाडीच्या दिशेने. आणि हे बघा, आता आपण गणपतीच्या बॅक साईडला आलेलो आहे. गणपती बघू शकतो आपण हंसावरती आणि हंसाचं डिटेल वर्क आणि एक नंबर केला आहे. खूप उंच मूर्ती आहे, खूप उंच मूर्ती. तर इथे आता आपला मित्र भेटलेला आहे गौरव पाटील. आणि तुम्ही बघितलं सर, गौरवचा युट्यूब चॅनल आहे गॅरी ब्लॉग्स. हा, कसं वाटतं पावसामधला अनुभव कसा आहे?
मजा वेगळी आहे, फक्त इक्विपमेंटची भीती वाटते.
हा, ऍक्च्युली तीच भीती असते, कसं आपण व्हिडिओ करण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचवायला आलेलो असतो. तर गौरव आपल्याला ऍक्च्युली एक वर्षानंतर भेटला. गेल्या वर्षी भेटला होता तर चिंतामणीच्या दर्शनाच्या वेळेला, त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट असतो, पण त्याच्यानंतर आज भेटला. गौरव चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा!
मोरया.
तर हे बघा, गणपती निघाले पलीकडून आणि पलीकडून निघाल्यामुळे पूर्ण ट्रॅफिकची समस्या झाली एकदम ब्रिजच्या कोपऱ्यापर्यंत, भायखळ्यापर्यंत. आणि गणपतीचे सर्व आहेत ते नाचतात या साईडला, कारण सर्व बँड बाजे या साईडला आहे. आणि आता थोडासा पावसाने थोडा विसावा घेतला आणि सगळ्यामुळे जरासा जल्लोष आला, कारण कसं पाऊस पडला की तेवढा व्यत्यय पण येतो. गणपतीच्या आगमनासाठी आपल्यासोबत आज आहे शुभम आणि खास करून आपल्याला इथे भेटलेले रवी दादा. रवी दादा डायरेक्ट आपल्याला कोळी महोत्सवाच्या नंतर आज भेटलेले.
आज भेटला.
हा, म्हणजे कॉन्टॅक्ट असो. काय सांगशील आपल्या मुंबईच्या आगमनाबद्दल?
अरे फुल जल्लोष आणि फुल एनर्जी असते. म्हणजे आता तो ह्या ठिकाणी जेव्हा आपण येतो ना, इकडच्या काय वाईब वेगळ्याच आहेत.
हा
म्हणजे अंगात त्यांना एकदम जोश भरला जातो.
हा, गणेशोत्सव म्हटला तर मुंबईचा जल्लोष असतोच. तर आता पाऊस पण थांबलेला आहे आणि आता आम्ही गणपतीची ॲक्च्युली वाट बघतोय या सिग्नल जवळ. गणपती येईल त्याच्यानंतर आम्ही आमच्या शूटला सुरुवात करू. तर चला आता बघा इथे आता आलेला आहे khetwadi cha morya, या पेट्रोल पंप जवळ आलेला आहे आणि सूर्यदेवाने पण दर्शन दिलेलं आहे नशीब. तर हे बघा इथे आता साखळी करून मंडळाची पोरं सगळे नेतात आपला गणपती आपल्या एरियामध्ये आणि इकडून गणपती येतो. खूप सुंदर गणपती वाटतोय. आणि ते बघा तिकडे मध्ये उंच गणपती नेताना ना असे प्रॉब्लेम येते सर, वरती तिकडे वायर अडकलेली आहे BSTची. आता ते काढतील आणि गणपती पुढे जाईल. चले चलो चले. का नो पार्किंगला गाड्या उचललेल्या असतात अशा, त्याच्यामुळे जर आलात तर पार्किंग वगैरे काही ते नीट करा, नाही तर दंड पडेल तुम्हाला. आणि हे बघा इथे आगमनाच्या वेळी एक ॲम्ब्युलन्स फसली होती आणि सर्व ते कार्यकर्ते वगैरे असतात जे मंडळाचे, असे काढण्यासाठी मदत करत असतात. Ambulance is always on priority. BSTची गाडी पण आलेली आहे, मध्ये मध्ये खूप वायरी आहेत आणि त्या काढण्यासाठी हाईटच्या. तर हे बघा या ठिकाणी अशी उंदरांची पूर्ण गाडी पळते आणि हंसाला या ठिकाणी हंसाचा रथ आहे आणि त्याच्यावरती गणपती एकदम उभा आहे आणि तिकडे तो ब्रिजला अडकला आहे, त्याच्यामुळे सगळी इथे आता कसरत चालू आहे हा BMCचा पोल काढण्यासाठी. बघा आता BMCचा पोल काढतील आणि गणपती पुढच्या मार्गासाठी निघतील. काय गणपती एकदम मस्त आहे. तर आता खेतवाडीचा गणपती निघालेला आहे आणि खेतवाडीच्या नंतर आता निघणार आहे तो काळाचौकीचा महागणपती. मध्ये कसं दोन गणपतीच्या मध्ये गॅप नाही, जवळपास 10 ते 15 मिनिटाची असते. इथे बाजूला ना दरवर्षी इथे वडापावचे वगैरे स्टॉल लावतात, म्हणजे कशी गर्दी पण तेवढीच. मी आता 2 वडापाव घेतलेले आहे खाण्यासाठी, तुम्ही पण खायला या. ॲक्च्युली कसं उत्सवामुळे रोजगाराची पण संधी असते, म्हणजे वडापाव म्हणा किंवा काही नाही कसे पट्टे विकणे, झेंडे विकणे, खूप साऱ्या गोष्टी असतात. आता काळाचौकीचा महागणपती निघणार जो पारंपरिक आगमन सोहळा म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वात महत्त्वाची अजून एक गोष्ट म्हणजे पावसाने मेहरबानी केली आहे आणि विंड सीटर घालून आतमध्ये गरमी झाली. आता मी विंड सीटर काढीन, वडापाव खाईन आणि त्याच्यानंतर आपण बघूया आता काळाचौकीचा महागणपती निघेल. आता खूप गर्दी झालेली आहे कारण पाऊस थांबलाय म्हणून. चला आता आतुरता आहे काळा चौकीच्या महागणपतीची, ते गर्दी बघू शकतो आपण बघा.
एवढे मजबूत आहे.
तर आता मी इथे ब्रिजवरती येऊन उभा राहिलेलो आहे. इथे मागच्या साईडला आपण बघू शकतो खूप लांबवरती आहे गणपतीचा काळा चौकीचा महागणपती. तो वरती याच्यासाठी आलो की जेव्हा गणपती इथून पास होणार आहे ना, तो इथून बरोबर आपल्या समोरच्या नजरेने जाणार आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आता पुढे 18 ऑगस्ट आणि 25 ऑगस्टला खूप आगमन, ॲक्च्युअली दम लागला. जवळ 18 आणि 25ला खूप आगमन आहे. तुम्ही जर कधी मुंबई गणपती आगमन सोहळा तर एन्जॉय केला नसेल तर तुम्ही नक्की या. पण आलात तर जरा सांभाळून, जर लहान मुलं वगैरे असतील, आपली मौल्यवान वस्तू वगैरे असेल तर ते सांभाळून, कारण की खूप गर्दी असते, खूप गर्दी. आता बघूया आपण गणपतीकडे कधी येतोय. तर इथून बघा आता काळ्या चौकीचा महागणपती येतोय. गर्दी आपण बघू शकतो, बँड विंड सगळं आहे. आणि इथे ITC पासून पुढे सगळं पारंपरिक आगमन सोहळा सुरू होणार आहे. ब्रिज पण पूर्ण भरलाय बघा. आणि बघू शकतो आपण काळ्या चौकीच्या महागणपतीला गर्दी किती येते आणि गणपती ते आता आपल्या समोर येतोय. मित्र फक्त हात बाहेर घेऊ नका, हा बस एवढा बस. हे बघा बरोबर आपण मूर्तीच्या समोर आलेलो आहे. खूप छान वाटतंय.
चला आपण आवाज देऊया, चला आपण आवाज देऊया, गणपती बाप्पा. इथून आता पारंपरिक आगमन सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. इथे आलेला आहे परळचा मोरया, गणराज कशा पद्धतीने वाजवतो. तर आता आपण आलो आहोत भारत माता जंक्शन जवळ आणि इथे आपले मित्र भेटलेले आहे परेश शेलार आणि अमन लाड. इथे यांचं येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी काळा चौकीच्या महागणपतीला माझगाव ताडवाडी सलामी देणार आहे, म्हणजे 4 एक्क्यांची. आणि पर्सनली माझं सांगायचं झालं ना तर माझगाव ताडवाडी हा माझा सर्वात आवडता गोविंदा मंडळ आहे.
आणि या ठिकाणी सलग दुसऱ्या वर्षी ते येणार आहेत आणि 4 एक्के त्यांचे खरंच बघण्यासारखे असतात. तर इथे आता संपूर्ण माझगाव ताडवाडी आता जमायला सुरुवात होते. मित्र, नाव का तुझं?
ओंकार ठाकूर.
ओमकार. ओमकार, तुला पर्सनली सांगायचं म्हणजे तुमचं गोविंदा मंडळ हे माझं पर्सनली खूप आवडतं गोविंदा मंडळ आहे आणि तुम्ही लवकरात लवकर 10 लावावी ही माझी इच्छा आहे. तुम्ही गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी ते काळा चौकीच्या महागणपतीसाठी तुम्ही मानवंदना देण्यासाठी आलात, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आम्हाला काळा चौकीचा महाराजा गणपती निमंत्रण करतो. गेल्या वर्षी आमचा पहिला वर्ष होता.
हां
गेल्या वर्षी आम्ही गणपतीचा आशीर्वाद घ्यायसाठी आलेलो आणि आम्हाला खूप बरं वाटलं.
हां
हे लोकांची गर्दी, या लोकांचा प्रेम बघून पर्सनली खूप भारावून गेलो आम्ही. म्हणून ह्या वर्षी परत आलेलो आहेत आणि आमचे 4 एक्के दाखवण्यासाठी आम्ही परत एकदा आलेलो आहेत.
हां पर्सनली म्हणजे कसं आहे की गोविंदापेक्षा हा माहोल खूप खतरनाक असतो, म्हणजे गणेशोत्सव गोविंदा दोन्ही पण मिक्स.
हा गणेशोत्सव म्हणजे मुंबईत काय बोला, अख्ख्या जगामध्ये हा दृश्य म्हणजे खूप फेमस झाले. जेव्हा गणपतीची मूर्ती समोर असते आणि आमचे थर लागतात, जेव्हा गणपतीचा आशीर्वाद घेतो आम्ही आणि हाच आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे जातो.
बरोबर.
आणि गेल्या वर्षी या आशीर्वादामुळे आम्हाला खूप यश भेटला.
हां, असंच यश तुम्हाला मिळत राहो, महागणपतीचा तुमच्यावरती आशीर्वाद राहो आणि गोविंदासाठी तुम्हाला all the best.
म्हणजे आता एक
Ganpati Bappa. Thank you. बघा, माझगाव ताडवाडी गोविंदा पथक या ठिकाणी आलेलं आहे. गणपती बाप्पा.
बाबा एक नंबर चार एक मस्त. परळचा मोरया आलेला आहे आणि परळच्या मोरयाला सुद्धा गेल्या वर्षीप्रमाणे इथे माझगाव ताडवाडी इथे मानवंदना देणार आहे. आणि इथे आपले जितू भाऊ पण आलेले आहेत. जितू भाऊ इथे आहे, दत्तामाचा मुलगा. आणि एक डान्स आहे की ना आज आहे ना? हा. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओमध्ये आपण गणपतीचा आगमन सोहळा बघण्यासाठी आलो होतो. ॲक्च्युली आगमन सोहळे अजून चालू आहेत, पण मी निघतोय कारण मी सकाळी 9:30 वाजता आलेलो आणि आता वाजले 3:30. खूप छान आगमन सोहळा होता दरवर्षीप्रमाणे. म्हणजे अनेक लोक या गोष्टीची, या आगमनाची वाट बघत असतात, तशी गणेशोत्सवाची असते. तर तुम्ही कधी जर हा आगमन सोहळा जर अनुभवला नसेल तर तुम्ही नक्की येऊ शकतात. पुढे अजून 18 आणि 25 तारखेला आलात तर स्वतःची काळजी घ्या. तर आता हा व्लॉग इथेच थांबवतोय. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा मंगल मूर्ती.